नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. फ्रेंड्स, आपण निघालेलो आहोत आज एक आगळा वेगळा असा उपक्रम आहे आणि तो उपक्रम पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे. उपक्रमामध्ये आपल्याला ह्या ज्या काय प्रतिकृती तयार केलेल्या आहेत त्या प्रतिकृती पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी तयार केलेल्या ज्या प्रतिकृती आहेत त्याची माहिती इंग्रजी आणि त्याचबरोबर मराठी अशा दोन्ही भाषेच्या माध्यमातून ती माहिती समजायला मिळणार आहे. उत्कृष्ट असा हा उपक्रम आहे. जो इतिहास आपल्याला माहिती नाही तो आज आपल्याला समजायला मिळणार आहे. 3Dच्या माध्यमातून अशा ह्या प्रतिकृती तयार केलेल्या आहेत. उत्तम प्रकारचं या ठिकाणी आपल्याला प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे museum on wheels. Museum on wheels या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्याला आजच्या व्हिडिओच्या द्वारे सिंधू आणि सरस्वती संस्कृतीचा जो काही इतिहास आहे तो प्रत्यक्ष अनुभवता येणार आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती समजायला मिळणार आहे. हा जो उपक्रम आहे तो उपक्रम मुंबईचे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय आणि मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला जात असतो. या संग्रहालयाचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना प्राचीन संस्कृती संदर्भात अधिकाधिक माहिती मिळावी, ती प्रत्यक्ष त्यांना अनुभवता यावी, यासाठी हा उपक्रम राबवला जातो. आणि म्हणून आज आम्ही आमच्या प्रशालेतील विद्यार्थी म्हणजे राबा शिर्के प्रशालेचे विद्यार्थी आज हा उपक्रम प्रत्यक्ष पाहण्यासाठी निघालेले आहेत गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या मैदानावर. उपक्रम पाहायला जात असताना विद्यार्थी अगदी आनंदात धावत पळत जात आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा किती आनंद घेत आहेत, प्रत्यक्ष त्यांना तो अनुभवता येणार आहे. या प्रदर्शनात जगातील आद्य नागरी संस्कृतींपैकी एक असलेल्या म्हणजे सिंधू सरस्वती संस्कृतीची नेटकी नगररचना, प्रगत शेती प्रणाली, व्यापार जाळे, हस्तकला, चलन, मुद्रा आदी विविध पैलूंचे जिवंत दर्शन आजच्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून सर्व विद्यार्थी पोहोचलेले आहेत गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर. त्या ठिकाणी प्रथम विद्यार्थ्यांना माहिती दिली गेली आणि त्यानंतर जी म्युझियम ऑन व्हील्स आहे या व्हॅनमध्ये जे मॉडेल्स किंवा ज्या प्रतिकृती तयार करण्यात आलेल्या आहेत, आमचे पाटील सर आत जात आहेत पाहणी करायला.
आता मला सांगा, भारतातली सगळीच जण मुंबईच्या म्युझियम नेहमी शक्य आहे?
आता सविस्तर माहिती त्यांच्यामार्फत दिली जात आहे आणि नंतर प्रत्यक्ष प्रदर्शन पाहायला मिळणार आहे विद्यार्थ्यांना.
नाही, बरोबर. आणि मला सांगा, भारतातल्या सगळ्याच लोकांना म्युझियम म्हणजे काय?
माहिती व्यवस्थित ऐका, आपल्याला सुद्धा उपयुक्त आहे.
म्युझियम जे आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत संग्रह आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल अशी आमची इच्छा होती. म्हणून आम्ही काय केलं, आम्ही 10 वर्षांपूर्वी हा उपक्रम सुरू केला. त्याचं नाव आहे म्युझियम ऑन व्हील्स किंवा फिरते वस्तू संग्रहालय. सोपं आहे. जर तुम्ही मुंबईच्या म्युझियमपर्यंत येऊ शकत नसाल तर मुंबईचं म्युझियम, एवढ्या बेसिक गोष्टीवरती आम्ही हा उपक्रम सुरू केला. ओके, आणि जसं तुम्ही बघू शकता, आणि या बसच्या आतमध्ये आम्ही म्युझियम उभं केलंय. ऑलराईट. आणि आम्ही जे इथे ना तुमच्या अभ्यासक्रमात सभ्यता ह्याच्यावरती तुम्ही ऐकलंय, आता येणार आहे, झालाय का येणार आहे, काही भाग आणि पाकिस्तानचा काही भाग, अशी मिळून ती सभ्यता पसरली होती. आता भारतामध्ये कुठे तर गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा या अशा 4 राज्यांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त ह्या सभ्यतेचे अवशेष सापडतात. ओके, आणि ह्या सभ्यतेचं नाव नेमकं कसं पडलं तर इंडस नावाची जी नदी आहे, ओके, आजूबाजूला सगळ्यात जास्त वसाहत आपल्याला दिसते. ऑलराईट, म्हणून जे स्कॉलर्स आहेत, रिसर्चर्स आहेत, त्यांनी ठरवलं की ह्या पूर्ण सभ्यतेला ओळखलं गेलं पाहिजे, ती एवढी महत्त्वाची नदी होती. ओके, म्हणून त्याला इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन म्हणतात, सभ्यता सिव्हिलायझेशन, व्हॅली दरी, बरोबर. दुसरं नाव काय आहे? हडप्पा सभ्यता किंवा हडप्पन सिव्हिलायझेशन. ते नाव का पडलं? 1924 साली हडप्पा ही जी नावाची जे शहर आहे ते पहिल्यांदा त्याचा शोध लागला होता. ठीक आहे, आणि त्यामुळे पूर्ण सभ्यतेचा शोध लागला हळूहळू. म्हणून काही स्कॉलर्स काय म्हणतात की एका शहराच्या नावावरती हे पूर्ण सभ्यता ओळखली गेली पाहिजे. तिसरं नाव काय आहे? अलीकडे आपण या सभ्यतेला सिंधू सरस्वती सभ्यता म्हणू लागलो, कारण सिंधू हे भारतीय नाव आहे. सॅटेलाइटमधनं जमिनीवरचं दिसलं किंवा जमिनी खालचं दिसलं, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला आता माहितीये की हजारो वर्षांपूर्वी अजून एक नदी वाहत होती, त्याचं नाव आपण सरस्वती असं ह्या सभ्यतेला म्हटलं जातं. तिन्ही नावं बरोबर आहेत, असं काही चूक किंवा तिन्ही नावं करेक्ट आहेत, एकाच सभ्यतेची आहेत. ठीक आहे, बसच्या आतमध्ये काय आहे? तर बसच्या आतमध्ये या सभ्यतेशी निगडीत भरपूर वस्तू ठेवल्या आहेत आम्ही. ठीक आहे, तुम्ही ज्या कोणत्या वस्तू बघणार आहात, म्हणजे तुमच्यासारखी अनेक मुलं आहेत, त्यांना जवळून बघू शकतील आणि त्यांना स्पर्श करू शकतील. ठीक आहे, ह्या ज्या कोणत्या वस्तू आहेत त्या सेम टू सेम आहेत, सेम शेप सेम साईज आहे. ऑलराईट, आता आणार आहात तर मुळात ह्या साईडला एक नकाशा आहे. ठीक आहे, नकाशा आहे. नकाशामध्ये वेगवेगळ्या ज्या वसाहती होत्या आणि आता उत्खननात ज्या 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 जागा सापडल्या आहेत, सील्स यांचा अभ्यास केलाय. आता पशुपती.
विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केल्यानंतर किंवा त्यांच्यामार्फत सिंधू सरस्वती संस्कृती संदर्भात माहिती सांगितल्यानंतर व्हॅनमध्ये जो प्रदर्शन लावण्यात आलेला आहे त्या प्रदर्शन पाहण्यासंदर्भात विद्यार्थ्यांना रांगेत वन बाय वन म्हणजे एक एक विद्यार्थी रांगेतून दोन्ही बाजूला विद्यार्थी हे ज्या प्रतिकृती बनवलेल्या आहेत त्या प्रतिकृती पाहत असताना आपल्याला थोड्या वेळात दिसून येणार आहेत. ज्या प्रतिकृती आहेत त्या काही प्रतिकृती आपल्याला 3Dच्या माध्यमातून म्हणजेच गोल फिरणाऱ्या आपल्याला दिसून येत आहेत. जसं की तुम्ही पाहू शकता, या व्हॅनमध्ये ज्या प्रतिकृती तयार केलेल्या आहेत त्या उत्कृष्ट अशा आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी माहिती आहे. इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेच्या माध्यमातून त्या ठिकाणी माहिती प्रदर्शित करण्यात आलेली आहे. काही ठिकाणी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी माहिती पाहायला मिळणार आहे. पहा, प्रत्यक्ष विद्यार्थी व्हॅनमध्ये जात आहेत. सहाय्यक म्हणून काही विद्यार्थी आहेत, त्यांना मार्गदर्शन करत आहेत. पहा, या ठिकाणी विद्यार्थी प्रत्यक्ष पाहणी करताना.
ते चक्कर येऊन पडल्यावर काय करायचं आपण? बघायचं पण नाही.
प्रदर्शन पाहिल्यानंतर काही विद्यार्थ्यांचे बाईट्स ऐकू शकता.
पहिल्यांदा बघितला की फिरता म्युझियम आहे, म्हणजेच कुठल्याही शाळेत हा म्युझियम लावू शकतो. आणि या म्युझियममध्ये की ज्या मी आत्तापर्यंत फक्त पुस्तकात बघितल्या होत्या, म्हणजेच हडप्पाकालीन खेळणी, हडप्पाकालीन वस्तू की जे आम्ही फक्त पुस्तकात बघत होते आणि त्यांचा अभ्यास करत होते, त्या आज मला प्रत्यक्षात बघायला भेटल्या. तसेच त्यातले सोंगट्या, त्या काळीचे खेळ, ते खेळ सर्वांबद्दलची माहिती असते. तसेच सिंधुदुर्ग नदीच्या काठी रावी नदीच्या काठी वसलेली हडप्पा संस्कृती ही ह्याचा सर्वाचा नकाशाही आम्हाला पाहायला मिळाला होता. तर म्हणजेच पाकिस्तान या भागात असणारी ही हडप्पा संस्कृती आज मी पाहिली.
मी राधा शिर्के प्रशालेतून बोलत आहे. हे असं चालतं फिरतं म्युझियम मी आज पहिल्यांदा पाहिलं आहे. जे मी पुस्तकात शिकत होते ते मला आज प्रत्यक्षात बघायला मिळालं आहे. यामध्ये त्या चाळीचे केलेले खेळ, चाळीचे बनवलेले खेळ किंवा वजनं वगैरे हे आज कुमारी वैष्णवी समिता सूरज पवार. मी राभा शिर्के प्रशालेमध्ये शिकत आहे. आज मी इथे पहिल्यांदा चालतं फिरतं असं म्युझियम बघितलेलं आहे. या म्युझियममध्ये त्या काळामध्ये ज्या कुठल्या वस्तू बनवल्या होत्या त्या आम्हाला बघायला भेटल्या. त्यांनी त्या वस्तू आम्हाला दाखवल्या, त्याबद्दल त्यांचे खूप.
प्रभुदेसाई, इयत्ता 6वी अ 3, राभा शिर्के प्रशालेतून मी बोलत आहे. इतिहासाच्या पुस्तकातल्या हडप्पा संस्कृतीच्या काही वस्तू, हडप्पाकालीन ग्रीक, त्यानंतर सिंधू सभ्यतेतील त्यांचे दागिने, अलंकार हे आज आम्हाला प्रत्यक्षात खूप जवळून बघायला मिळाले. आणि हे चालतं फिरतं म्युझियम आम्ही पहिल्यांदाच बघितलं.
खूप माहिती. हा सचिन जोशी. मी आत्ता 6वी अ 3 आणि राभा शिर्के प्रशालातनं आलेले. सरांनी आम्हाला अगदी छान समजावून सांगितलं, पण हे कधी असं खरं मध्ये बघायला मिळालं नव्हतं, ते आज मिळालं. आणि असं चालतं फिरतं म्युझियम आम्ही कधी बघितलं नाही. ती रावी नदीच्या काठी हडप्पा संस्कृती होती. धन्यवाद.
सिंधू संस्कृती इयत्ता 6वीच्या अभ्यासक्रमामध्ये सिंधू संस्कृती आहे.
तसेच शिक्षकांचे काही मनोगत.
सिंधू संस्कृतीचा अभ्यास आतापर्यंत आम्ही शिकवलेला आहे, परंतु हा एक अनुभव आजला आम्हाला वेगळा मिळाला. कारण याचं असं आहे, आम्ही मुलांना शिकवत असतो सिंधू संस्कृती म्हणजे काय, ती कशी निर्माण झाली, त्यानंतरचे त्यांचे राहिलेले शिल्लक राहिलेले जे काही अवशेष आहेत ते कसे आहेत. आम्ही पुस्तकामध्ये शिकवत असताना ह्या मुलांना पुस्तकामध्ये असलेली चित्र दाखवतो, पण ती तेवढ्या पेजवरती असलेली एवढ्याशा आकाराची चित्र, त्याच्यातून मुलांना त्या संकल्पना स्पष्ट करता येत नाही. पण आजला हा एक अनुभव आला, याच्यातून मुलांना थोड्याफार प्रमाणात का होईना पण प्रत्यक्ष बघता आलं. कारण आपण पुस्तकामध्ये वाचलेली कोणतीही गोष्ट असू दे किंवा पुस्तकामधून चित्रामधून पाहिलेली कोणतीही गोष्ट असू दे, त्याहीपेक्षा जास्त लक्षात राहणारी गोष्ट ती असते जी आपण प्रत्यक्ष बघत असतो, अनुभवत असतो. आजला या म्युझियममुळे, या फिरत्या संग्रहालयामुळे आमच्या मुलांना एक चांगला अनुभव आला. जी पुस्तकामध्ये ती बघत असतात, चित्र पाहत होती, बघत होती, त्याच्यातून ती शिकत होती, पण आज प्रत्यक्ष त्यांना इथले व्हिडिओज बघता आले, त्यांची असलेली जी काही छोटी छोटी छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या प्रत्यक्ष बघता आल्या. त्या संस्कृतीचं नर्तन कशा पद्धतीचं असायचं, त्या लोकांचं राहणीमान कसं असायचं, जे खाद्यपदार्थ असायचे ते कसे, त्याचबरोबरीनं व्यवहार करताना कोणत्या पद्धतीने त्यांची वजनं मापं असायची, या सगळ्याचा अनुभव किंवा थोड्याफार प्रमाणात का होईना मुलांना ते पाहता आलं, प्रत्यक्ष पाहता आलं, प्रत्यक्ष अनुभव घेता आला. त्यामुळे हे जे फिरतं संग्रहालय आहे हे आमच्या मुलांसाठी खरोखर एक चांगली गोष्ट आहे आणि ती आज आम्हाला पाहायला मिळाली, अनुभवता आली. त्याबद्दल या संस्थेचे मी धन्यवाद देते.
मी अभिजित चव्हाण, राभा शिर्के प्रशालेचा या ठिकाणी मी सहाय्यक शिक्षक म्हणून मी आता कार्यरत आहे. आम्ही या ठिकाणी इयत्ता सहावीचे विद्यार्थी घेऊन आलो आहे. माझ्यासोबत माझे अनेक सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. आत्ताच आमच्या मॅडमनी ते आपला जो अभिप्राय जो होता, आपलं मत व्यक्त केलेलं आहे. अनेकांना करायचं आहे पण वेळ अपुरा आहे. हे जे म्युझियम जे आहे, म्युझियम म्हणजे काय हे फक्त मुलांनी ऐकलं होतं, माहिती होतं, पण म्युझियम त्या ठिकाणी आपण जाऊन पाहतो, पण या ठिकाणी आम्हाला एक नवीन काहीतरी पाहायला मिळालं. म्हणजे जे संग्रहालय आहे ते आमच्या दारात आलेलं आहे. ही जी कन्सेप्ट आहे सगळ्यात अत्यंत उत्तम आहे. मी प्रथम ही अरेंजमेंट करणारे जे मॅनेजमेंट करणारे जे सगळे जे विद्यार्थी असतील, गेले 10 वर्ष मग मी ऐकलं की 10 वर्ष यावरती काम करत, रिसर्च करतायत आणि प्रतिकृती तयार करतायत. अतिशय सुंदर हा प्रकल्प यांनी राबवलेला आहे. विद्यार्थ्यांना आतापर्यंत त्यांनी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे पुस्तकात वेगवेगळे चित्र पाहायला मिळतात, पण ती 3D स्वरूपात नसतात. पण इथे तुम्हाला 3D स्वरूपात प्रत्यक्षात कसं आहे हे हाताळता आलं, जवळून पाहता आलं. त्याचबरोबर नकाशा कसा होता, तयार केलेला होता, वजनं असतील, शिक्के असतील, आपण त्याला सील म्हटलं, ते वेगवेगळ्या प्रकारचे सील जसं आत्ता सील वापरले जातात तसे त्याही काळामध्ये वापरले जात होते. ही संस्कृती साधारणपणे 3500 ते 4000 वर्षापूर्वीची संस्कृती आहे आणि ती जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. या संस्कृतीला सिंधू सरस्वती असंही म्हटलं जातं. त्यानंतर या ठिकाणी जे या मॅडम ज्या ठिकाणी जे होत्या त्यांनी अतिशय सुंदर माहिती दिली. त्या माहितीमध्ये त्यांनी अनेक गोष्टींना स्पर्श केलेला आहे. मग त्या संस्कृतीतील खेळणी असतील, त्याचबरोबर त्यावेळेचे प्राणी असतील, घरांची रचना असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, त्यानंतर पिण्याचं पाणी असेल, तसंच तिथली संस्कृतीमध्ये जे काही संस्कार जे होते ते संस्कार असतील, अन्न असेल, अशा वेगवेगळ्या अंगांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. आणि ही या ठिकाणचे जे आपण जे म्युझियम आम्ही पाहिलं, आमच्या विद्यार्थ्यांनी पाहिलं, निश्चितच याचा त्यांना आम्ही आमच्या अध्यापनात त्यांच्यासाठी आम्ही वापर करूच आणि त्याचा ते अध्ययन करताना सुद्धा त्याचा त्यांना खूप वापर चांगल्या पद्धतीने करता येईल, त्यांचं ज्ञान अधिक वृद्धिंगत होईल असं मला या ठिकाणी वाटतं. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
प्रदर्शन पाहून झालेलं आहे आणि आत्ता गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या मैदानाच्या बाहेर पडताना विद्यार्थी दिसून येत आहेत. म्हणजेच आपला आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आमच्या हायस्कूलकडे, राभा शिर्के प्रशालेकडे विद्यार्थी जाण्यासाठी निघालेले आहेत. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जर आपल्याला समजून घ्यायची असेल आणि आपला चॅनल जर आपल्यापैकी कोणी अजून सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच आपल्यालासुद्धा अशी उपयुक्त माहिती समजायला मिळू शकेल. म्युझियम ऑन व्हील्स हा उपक्रम पहिल्यांदाच आम्हालासुद्धा पाहायला मिळालेला आहे. उत्कृष्ट माहिती समजायला मिळाली आणि म्हणून आयोजकांचं धन्यवाद. आणि आपणसुद्धा व्हिडिओ आवडीने पाहिलात म्हणून आपलेसुद्धा आभार.